येवला शहरात लावलेले शिवसेना जिल्हाप्रमुख कुणाल दराडे यांचे बॅनर काढण्यावरून चांगलेच वातावरण तापले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, येवला शहरातील महामार्गावरील स्ट्रीट लाईटवर शिवसेना जिल्हाप्रमुख कुणाल दराडे यांनी रीतसर परवानगी घेऊन बॅनर लावलेले आहेत. ते बॅनर काढण्यासाठी नगरपालिकेकडून कार्यवाही केली जात असताना शिवसेना जिल्हाप्रमुख कुणाल दराडे यांनी येवला नगरपालिकेचे मुख्याधिकारी कार्यालय गाठत ठाकरे गटाच्या वतीने ठिय्या आंदोलन करत मुख्याधिकारी यांना रीतसर परवानगी घेतलेले बॅनर का काढले जात आहेत याबाबत जाब विचारला आहे. तसेच जे बॅनर काढण्याचे काम सुरू आहे त्याच्या पाठीमागून विद्यमान आमदार व मंत्री छगन भुजबळ यांचे बॅनर लागलेले आहे, त्याची परवानगीची पावती आम्हाला दाखवा किंवा नगरपालिका हद्दीत भुजबळांचे इतर बॅनर लागले आहे, कुठल्या बॅनरची आम्हाला रीतसर पावती दाखवा, परंतु कोणत्याही प्रकारची पावती नगरपालिका प्रशासन आम्हाला दाखवू शकले नाही. सर्व अनधिकृत बॅनर काढून टाका अशी मागणी ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख कुणाल दराडे यांनी केली आहे. DGW news मीडियासाठी किरण ठाकरे, येवला.
आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब गट यांच्या वतीने आज नगरपालिकेमध्ये इथे आलो आहे. आमच्या कानावरती असं आलं की येवल्या शहराच्या रस्त्यावरती जे स्ट्रीट लाईट आहेत, त्या स्ट्रीट लाईटवरती जे काही आमचे बॅनर लागले, ते बॅनर उतरायचं काम, उतरवण्याचं काम या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून होत आहे. परंतु त्या बॅनर उतरवण्याच्या आम्ही विरोध करतो. त्याचं कारण असं आहे का त्या बॅनरची आम्ही रितसर पावती फाडलेली आहे. या उलट त्याच बॅनरच्या पाठीमागच्या साईडनी इथल्या विद्यमान आमदारांचे बॅनर लागलेले आहेत. आमचा स्पेसिफिक नगरपालिकेच्या सीओला प्रश्न होता की ज्या पद्धतीने त्यांचे बॅनर लागलेले आहे, त्यांची पावती त्यांनी आम्हाला दाखवावी. ते या ठिकाणी दाखवू शकलेले नाही आहे, कारण त्यांनी पावती फाडलेली नाही आहे. म्हणजे इलिगल ते आहे, इलिगल आम्ही नाही आहोत. आमचा दुसरा मुद्दा आहे की येवल्या शहरामध्ये जितकी काही बॅनर लागलेले आहेत त्यांचे, विद्यमान आमदारांचे, ही सगळी नगरपालिका हद्दीमध्ये आहे.
त्याची एकही पावती नगरपालिका त्या ठिकाणी दाखवू शकलेली नाही. बरं ठीक आहे, तुम्ही लावले, आमचं त्याबद्दल दुमत नाही, परंतु आमचे बॅनर काढायचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? ज्याची रीतसर पावती आहे आणि त्यांच्या नगरपालिकेच्या हद्दीवरती त्यांचे जे जे काही बॅनर लागलेले आहेत त्या बॅनरमुळे आज लोकांना अडचणी होत आहेत. फत्तेपूर नाका असेल, गंगा दरवाजा असेल, इथे जर आज आपण परिस्थिती बघितली तर किती चिमुकले त्या ठिकाणी शाळेत जातात, रोड क्रॉसिंग करतात, कॉर्नरवरती यांना परवानगीच कशी दिली? आज गंगा दरवाजावरती तुम्ही माझ्याबरोबर चला, तुम्हाला जर गावात टर्न मारायचा असेल तर समोरून कोण येतंय ते दिसत नाही. मग कशासाठी, कसला हट्टास आहे, कोणाचं प्रेशर आहे तुम्हाला नगरपालिकेला? गावाच्या मेन जागेवरती जागोजागी यांनी मोठे मोठे बॅनर लावलेत. त्या बॅनरमुळं या येवला शहरातली जी जनता आहे त्यांना अडचणीला सामोरं जावं लागतंय. उद्या एखादी घटना जर घडली तर त्याला जबाबदार कोण, हा जाब विचारण्यासाठी आम्ही नगरपालिकेमध्ये आलोय. आणि जेवढे काही इलिगल बॅनर असतील हे सगळे इलिगल बॅनर त्यांनी या ठिकाणी त्वरित काढावे ही विनंती करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.